माझे नाव आरव बाबुराव जाधव. माझ्या गोष्टीचे नाव आहे लबाड लांडगा. एक असतो लबाड लांडगा आणि एक असती बकरी. मग लबाड लांडगा असतो बकरीच्या दारामध्ये पुढं. मग बकरी पिल्लासनी झोपवत असते. मग बकरी जात असते खायला आणाय. मग बकरी तिची सात पिल्ले असल्यावर ती गाणं सांगते, दार उघडा न तुमची आई आली, छान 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 खाऊ घेऊन आली. मग तो गाणं ऐकतो ना, पर आई गेल्यावर खायला आणाय जायत असते. मग लबाड लांडगा येतो त्या दारापुढं, परत म्हणतो, दार उघडा बाळांनो, तुमची आई आली, छान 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 खाऊ घेऊन आली. आणि ती म्हणली तर नाही अजून आई आली आमची, चालता होत ना चालता हो. मग ते आईसारखा मी आता मध खाऊन येतो त्यांच्या आईसारखा आवाज यावा म्हणून. मग तो जातो मध खायला. मग झाडावर एक मध असतं, ते खातो आणि परत जातो, दार उघडा बा तुमची आई आली, छान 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 खाऊ घेऊन आली. मग म्हणतात आली वाटतं आई. पाय बघितलं तर काळे कुठं आहेत, तुझा बेडकीसारखा आवाज, चालता होत ना चालता हो. मग तो परत जातो दुधाकडं. दूधवाला झोपलेला असतो. मग त्याच्यात पाय हळूच बुडवतो आणि परत जातो तिथंच. आणि दार उघडा, तुमची आई आली, छान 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 खाऊ घेऊन आली. मग बकरीची पिल्ली म्हणतात आली वाटतं आई. बघितलं तर पांढरे पाय. मग सगळी पिल्ली म्हणतात आली वाटतं आई. मग दार उघडलं तर तो लबाड लांडगा होता. सगळ्यांनी उचलून घेतो आणि एक पिल्लं असतं चुलीत लपलेलं बारकुसं. मग सगळ्या पिल्ली घेऊन जातो आणि ते वायस आराम करतो. मग परत पिल्ल्यांची आई आल्या मग त्यात पिल्ली माझी कुठे आहेत सात पिल्ली? मग एक चुलीत लपलेला होता ते पिल्लं, त्याला आवाज येतो आईचा आणि बघतो तर माझ्या आई आल्या वाटतं आणि तो सगळं सांगतो लबाड लांडग्यानं पिल्ली नेली तर ते. मग आई सगळं ऐकते आणि ते त्या आईचं तोंड लाल होतं. मग ते दोघं जातात लबाड लांडगापाशी. लबाड लांडगा झोपलेला असतो. मग लबाड लांडग्या झोपलेला असतो. ही आई जाती पिल्ल्यांची, मग ते पोत सोडते आणि ती झाडाच्या मागं लपाय जातात आणि सगळी पिल्ली, ती सात पिल्ली त्याच्यात दगड टाकतात आणि बांधती आई त्यांची पोतं. आणि आई परत तो लबाड लांडगा उचलतो पोत आणि म्हणला, माझी आज मेजवानीच आहे म्हणून गेला. आणि ते एक नदी असते, त्याला तहान लागलेला असते आणि तिथनं त्याचा पाय घसरतो आणि सगळी पिल्ली जातात. आणि आता तो म्हणतो, बचाव बचाव, वाचवा. झाली गोष्ट माझी.